जिथे किंमत दिली जात नाही अशा ठिकाणावरून दूर गेलेलंच बरं. सोबत या 3 गोष्टी लक्षात ठेवा, जेणेकरून तुम्हाला पुढचं आयुष्य स्वाभिमानाने जगण्यासाठी नक्कीच मदत होईल. जे तुमची कदरच करत नाही अशा लोकांपासून दूर व्हा. कोणी तुम्हाला महत्त्व देत नसेल तर या 3 गोष्टी लक्षात ठेवा. जगात प्रत्येक व्यक्ती आपल्या आयुष्यात आदर, प्रेम, मान सन्मान आणि कदर मिळावी अशी इच्छा बाळगून जगत असते. माणसाच्या मनाची रचना अशी आहे की त्याला कोणीतरी आपले वाटावे, आपल्या भावना समजून घ्याव्या, आपण महत्त्वाचे आहोत असे वाटावे. पण वास्तववादी पाहिले तर अनेकदा असे घडते की आपण कुणाला मनापासून स्थान देतो, वेळही देतो, आधार देतो, पण त्यातून आपल्याला दुखापत होते. कारण समोरची व्यक्ती आपल्याला जितके किंवा तितकेही महत्त्व देत नाही, आपल्या भावनांची कदरही करत नाही जितके आपण अपेक्षित असतो. काही नात्यांमध्ये आपण एवढे अडकून जातो की समोरची व्यक्ती आपल्याशी कशी वागते याकडे देखील आपण दुर्लक्ष करून आपण नातेसंबंध टिकवण्याचा प्रयत्न करतो. मग ते नाते मैत्रीचे, प्रेमाचे, नोकरीतील असो किंवा कुटुंबातील असो, जेव्हा तिथे कदरच नाही तेव्हा वेदना या नक्कीच असतात. म्हणून एक गोष्ट आयुष्यात सगळ्यात आधी समजून घेतली पाहिजे, जे आपली कदर करत नाही त्यांच्यापासून दूर अंतर ठेवून राहता आलं पाहिजे. ही ओळ इतकी साधी आहे, पण तिच्या मागे आयुष्याचा प्रचंड मोठा अनुभव, धडा आणि तत्वज्ञान दडलेलं आहे. आपण बऱ्याच वेळा जाणीवपूर्वक किंवा तडजोड करून असे नाते टिकवण्यासाठी धडपडतो जे नाते आपल्याला रोज थोडं थोडं दुखावत असतं, पण हळूहळू जाणवतं. अशा नात्यांमधून बाहेर पडणं म्हणजेच एक मुक्तीचं साधन आहे. त्यासाठी आपण 3 गोष्टी ह्या लक्षात ठेवायला हव्यात. सर्वप्रथम म्हणजे स्वतःची किंमत ओळखा. ही पहिली पायरी आहे पहा, पण सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. नातेसंबंधांच्या गर्दीत अनेक लोक स्वतःला हरवून बसतात. दुसऱ्यांना खुश करण्याच्या नादात आपण आपली मूल्य विसरतोय. लोकांच्या अपेक्षा पूर्ण करताना, त्यांचं महत्त्व वाढवताना आपण स्वतःचा आदर कमी करू लागतो. पण आयुष्याचं सत्य असं आहे, ज्यावेळी तुम्ही स्वतःची किंमत ओळखायला लागता त्यावेळी जगही तुम्हाला कदर करू लागतं. स्वतःला महत्त्व देणं म्हणजे स्वार्थीपणा आहे का? तर नाही, ते स्वतःवरच प्रेम करणं आहे. आत्मसन्मान असणं हे आरोग्यदायी आणि आनंदी जीवनाचं पहिलं पाऊल आहे. खालील अशा काही गोष्टी आहेत त्या देखील लक्षात ठेवा, जेणेकरून तुम्हाला स्वाभिमानासोबत जगता येईल. तुमचे विचार हे महत्त्वाचे आहेत हे स्वतःला सांगा, ते प्रेझेंट करायला शिका. तुमच्या भावना या मौल्यवान आहेत, त्या भावनांना जपा, इतरांनाही त्याची किंमत ओळखायला शिकवा. तुमची उपस्थिती कोणासोबतही उपकार नाही, तुम्ही योग्य तेवढेच महत्त्वाचे आहात. जो तुम्हाला सतत कमी लेखतो तो तुमच्या जीवनाचा पात्र नाही हे ठरवून मोकळे व्हा. जगात असं कोणीही नाही की ज्यामुळे तुमचा आत्मसन्मान हा कमी व्हायला हवा. कदर न करणाऱ्या लोकांपासून दूर गेल्यावर पहिल्यांदा मन शांत होते, नंतर आत्मविश्वास वाढतो आणि शेवटी आपली एक अशी ओळख पुन्हा स्पष्ट दिसू लागते जी आपण गमावून बसलो आहोत. नंबर 2 म्हणजे नकार देण्याची क्षमता स्वतःमध्ये विकसित करा. नाही म्हणायला शिका. बहुतेक वेळ आपल्याला कदर का मिळत नाही माहितीये? याचं मूळ कारण एकच असतं, आपण स्वतःला कोणासाठीही उपलब्ध ठेवतो. कुणालाही काही मागितलं की होकार देतो, कुणी काही दुखावलं तरी मौन पाळतो, कुणी आपली कदर करत नाही तरीही त्याचे वागणे मात्र आपण स्वीकारत राहतो. आपण आपल्यात नकार देण्याची क्षमता किंवा सवय लावलेली नसते, ती सवय लावून घ्या. पण लक्षात ठेवा, ज्याला तुमचा हो हा नेहमी मिळतो तो शेवटी तुमच्या होची कदर करत नाही. नाही म्हणणं हे कठीण असतं, विशेषतः आपल्या जवळच्या लोकांना. पण जेव्हा तुम्ही तुमच्या मर्यादा स्पष्ट करता तेव्हा लोकही तुमच्या व्यक्तिमत्वाचा आदर करतात. नकार देण्याची शक्ती म्हणजे स्वतःसाठी उभं राहणं, आत्मसन्मान जपणं, आपलं मानसिक आरोग्य जपणं, अनावश्यक तणावापासून स्वतःला दूर ठेवणं, चुकीच्या लोकांपासून स्वतःला वाचवणं. प्रत्येकाला खुश करण्याची गरज नाही आणि ते होतही नाही हे समजून घ्या. जे आपली कदर करत नाहीत ते फक्त आपल्या अवेलेबिलिटीचा फायदाच घेत असतात. जिथून किंवा तिथून दूरच गेल्यावरच आपल्याला समजतं की आपली शांतता, वेळ आणि मानसिक ऊर्जा ही किती महत्त्वाची आहे. नंबर 3 म्हणजे आयुष्यात योग्य लोकांनाच प्रवेश द्या. रिलेशनशिप्स कोणाशी ठेवायचे हे योग्य विचार करून ठरवा. ती जी निवड आहे ती शहाणपणानेच करा. जीवनात प्रत्येक व्यक्तीला प्रवेश देणं ही सर्वात मोठी चूक आहे. सर्वात जवळ ठेवणे म्हणजे स्वतःलाच तोडून टाकणे. मानसशास्त्र काय सांगते या बाबतीत? ज्या लोकांसोबत आपण जास्त वेळ घालवतो त्या लोकांसोबत आपण विचार करायला किंवा जगायलाही लागतो. म्हणूनच योग्य लोकांची निवड हे देखील खूप महत्त्वाचा भाग आहे. कदर न करणारे लोक कधीही तुम्हाला वाढू देत नाहीत, तुमच्या यशात खुश राहत नाही, तुमच्या भावना समजून घेत नाही, तुमची उपस्थिती कौतुकास्पद स्वीकारतही नाहीत, तुमच्या मनाला सुरक्षितता देतही नाहीत. म्हणून अशा व्यक्तींना आपल्या आयुष्याचं मुख्य जागेचं स्थान देणं म्हणजे नुकसान करून घेणं आहे. जे लोक तुम्हाला ऐकून घेतात, तुमची प्रशंसा करतात, तुमचा सन्मानही करतात, तुमच्या आयुष्यात सकारात्मकता आणतात, संकटांना तुमच्या पाठीशी उभे राहण्यासाठी तुम्हाला धैर्य देतात, तेच लोक तुमच्या जगण्यास योग्य आहेत.
जे तुम्हाला कदर करत नाहीत त्यांच्यापासून दूर होणं म्हणजे स्वतःसाठी जागा मोकळी करणं आहे, जेणेकरून योग्य लोक तिथे येऊही शकतील. मानसिकदृष्ट्या दूर जाण्याचं महत्त्व नेमकं काय? तर काही लोकांना वाटतं की कदर न करणाऱ्या लोकांपासून दूर जाणं म्हणजे पळून जाणं, पण खरं तर हे धैर्याचं कार्य आहे. जेव्हा तुम्ही एखाद्या चुकीच्या नात्यापासून दूर जाता तेव्हा तुमची मुक्तता, मानसिक तणाव कमी होतो, तुमचे निर्णय हे स्पष्ट होतात, तुम्हाला स्वतःची किंमत ही जाणवायला लागते, तुम्ही नवीन संधी स्वीकारायला लागता, तुमचे नाव, तुमचे नवे विचार, चांगले संबंध हे जुळू लागतात. दूर जाणं म्हणजे शेवट नाही, त्या नात्याचा तो शेवट असतो ज्याची तुम्हाला कधीच गरज नव्हती. कदर न करणाऱ्या लोकांचे प्रकार, लोक कदर का करत नाहीत हे समजून घेतल्यानंतर निर्णय घेणं खूप सोपं होतं. सर्वात प्रथम म्हणजे स्वतःवर प्रेम करणारे असे लोक जे फक्त स्वतःचे हित पाहतात, त्यांना इतरांचे महत्त्व कधीच कळत नाहीत. नंबर 2 म्हणजे फायदा घेणारे लोक. गरज असेल तर तेव्हाच जवळ येतात, बाकी वेळेस तुमचं अस्तित्व त्यांच्या आयुष्यात शून्य असतं. नंबर 3 म्हणजे अवधान न देणारे. तुमची साथ, तुमची वेळ आणि तुमची मदत हे त्यांना मिळणं वाटतं की आपण आभार नव्हे. तुमच्या मनाचं मूल्य न समजणारे. तुमचे प्रत्येक प्रयत्न, तुमच्या भावना, तुमची काळजी हे सगळं दुर्लक्षित करतात. नेहमी दोष देणारे. नंबर 5, इतरांना दोष देत राहतात. तुमची चूक नसली तरी तुमच्यावरच राग काढतात. अशा लोकांना दूर गेल्याशिवाय मानसिक शांती मिळत नाही. दूर जाण्यापूर्वी स्वतःला विचारायचे प्रश्न. नंबर 1 म्हणजे हे नाते मला आनंद देतं का? नंबर 2, समोरची व्यक्ती माझा आदर करते का? नंबर 3, माझ्या भावनांना मूल्य आहे का? नंबर 4, मी जास्त देतोय आणि कमी मिळतोय का? नंबर 5, या नात्याने माझा आत्मसन्मान हा कमी होतोय का? जर बहुतेक उत्तर नाही अशी असतील तर तो नात्यातून बाहेर पडण्याचा स्पष्ट संकेत आहे. दूर गेल्यानंतरच आयुष्य बदललेलं. जेव्हा आपण आपल्या आत्मसन्मानासाठी उभं राहतो तेव्हा अचानक आपलं आयुष्य स्थिर होतं. चुकीचे लोक निघून जातात, योग्य लोक येतात, मन स्वच्छ होतं, आत्मविश्वास वाढतो, कामात प्रगती होते, विचार सकारात्मक येतात. कदर न करणाऱ्या लोकांपासून दूर जाणं म्हणजे स्वतःला दुसरी संधी देणंच आहे. या सगळ्या प्रवासाचा अर्थ हा एकच होतो की आपण स्वतःसाठी जगायला शिकलं पाहिजे. कारण जे तुमची कदर करत नाही ते तुमच्या आयुष्यात राहिले तरी काहीही उपयोग होणार नाही, आणि जे तुम्ही कदर करता तुमची ते तुम्हाला कधीही सोडून जाणार नाही, हेही लक्षात ठेवा, कारण ते आपले असतात. तुम्हीही या 3 गोष्टी कायम लक्षात ठेवा. नंबर 1 म्हणजे स्वतःची किंमत स्वतः ओळखायला शिका.
नंबर 2 म्हणजे नकार देण्याची हिंमत बाळगा, नाही म्हणायला शिका. नंबर 3 म्हणजे योग्य लोकांची निवड करा, जे आपल्यासाठी योग्यतेचे आहेत अशा लोकांची निवड करा. तेवढाच महत्त्वाचा भाग आहे. तुमचं आयुष्य हे खूप सुंदर होईल. तुमच्या आयुष्यामध्ये येणारे बदल होणारे हे तुम्हाला उपयुक्त नक्कीच ठरणार आहेत. जर अशाच वेगवेगळ्या सकारात्मक विचारांना घेऊन आपण रोजच भेटतो, वेगवेगळ्या विषयांवर आपण नेहमी चर्चा करतो, नातेसंबंध असो, सामाजिक विषय असो किंवा इतरत्र सेल्फ रिस्पेक्ट स्वाभिमानाचा विषय असो, अशा गोष्टींसाठी आपण नेहमीच मोकळेपणाने बोलतो. तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर THOUGHTS या चॅनलला Subscribe करा. भेटूया पुन्हा अशा नवीन सकारात्मक विचारांना घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.